ती गणेश फेस्टिवल 2024 बघता बघता 20 वर्ष होऊन गेले. मला आठवत आहे, स्वर्गीय भाई रणसिंग आणि काही मान्यवर असे एकत्र आले आणि त्यांनी सुचवलं की बाबा, पुण्यात जसा पुणे फेस्टिवल, गणेश फेस्टिवल भरला जातो, तसा बारामती गणेश फेस्टिवल त्या ठिकाणी भरण्यात यावा. आणि तेव्हापासून ती जबाबदारी नटराजनी उचलली. किरण गुजर त्याच्यामध्ये पुढाकार घेतात. नटराजची सगळी टीम हा गणेशोत्सव चांगला पार पाडण्याच्या करता राबत असते. बारामतीकर त्याला प्रतिसाद देतात. वेगवेगळे करमणुकीचे कार्यक्रम या ठिकाणी चालतात आणि एक त्याच्यातनं मंगलमय अशा प्रकारचं एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं. बारामतीमध्ये अनेक वेगवेगळी मंडळं आहेत, ते आपापल्या परीनं काम करतच असतात. इथंही एक गणपती सार्वजनिक छोटासा बसवला जातो आणि विशेषतः कलाक्षेत्रातले जे मान्यवर आहेत, जे वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःची कला स्टेजवर सादर करण्याचा प्रयत्न करतात. आपलं या क्षेत्राचं आणि बारामतीकरांचं तसं फारच जुनं नातं, जुन्या कितीतरी मान्यवरांचे त्याच्यामध्ये उल्लेख करता येईल. पद्माताई सिदई असतील, देशपांडे असतील, पी. के. देशपांडे, असे अनेक, रामभाऊ त्याच्यामध्ये चव्हाण असतील, अशा अनेकांची नावं घेता येतील. आता तर नवी पिढी पुढं आली. मी आता आरतीच्या निमित्तानं इथं आल्यानंतर किरणनी काही नवीन जनरेशनच्या पण ओळखी मला करून दिल्या आणि हे सातत्य टिकलं पाहिजे. ते टिकवण्याच्या करता जे जे काही करता येणं शक्य आहे ते नेहमीच बारामतीकर करत असतात आणि त्याच्यातनं बारामती गणेश फेस्टिवल 2024 हा देखील यावर्षी अतिशय उत्साहात, आनंदात साजरा करण्याचा निश्चय, मनोदय हा सगळ्यांनी केलेला. या गणेशोत्सवाला माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणेशोत्सवाच्या देखील तमाम बारामतीकरांना, पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला मी शुभेच्छा देतो.